हॅलो.
पाटील साहेब नमस्ते.
राम राम.
दत्ताभाऊ व्यवहारे बोलतोय, प्रहार संघटना.
हा बोला की, बोला बोला. नमस्कार नमस्कार. <laughs>
अहो, तुमचं मी दररोज कार्य बघतोय. धरणावर तुम्ही चांगल्या प्रकारे शेतकऱ्यासाठी बघितलं, अगदी ताठरपणे सगळ्या आपल्या जिल्ह्याला एक चांगलं नेतृत्व, एक चांगला कोहिनूर हिरा सापडलाय.
होय. येस.
त्याच्यामुळे तुमच्या कार्याला मनापासून हृदयापासून धन्यवाद, धन्यवाद.
Yes yes.
एकदम चांगलं काम आहे. आज शेतकऱ्यासाठी तुमची धडपड बघतोय.
होय.
आपले तर सगळे शेपूट घालून जेती जेती स्वार्थासाठी निघून गेली, पण तुमचं कार्य अगदी अजरामर चांगलं होणार आहे.
आहे.
तुमच्या कार्याला भरभराट येणार आहे. अगदी चांगल्या प्रकारचं कार्य आहे. मला ते मनापासून आवडलंय.
नक्की नक्की. हो.
आम्हाला कधी तुमच्या कधी अडचण आली, आमची संघटना बोलवा, आम्ही 5-50 पोरं घेऊन तुमच्या कुठल्याही ताकद द्यायला तुम्हाला आम्ही कधीही राजराचं सुद्धा हजर आहे.
100% मला सुद्धा शेवटी एका शेतकरी चळवळीतल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याने फोन करून कामाचं कौतुक केलं.
हां, हो,
या बाबतीत मला सुद्धा सगळ्या शेतकरी चळवळीतल्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा कायमस्वरूपी अभिमान असतो की शेवटी शेतकरी चळवळीतला जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, तो स्वाभिमानी आहे.
लय लय चांगलं, लय लय. हो हो हो,
त्याच्यावर अन्याय झाला की तो पेटून उठतो. आणि हीच भूमिका आपण सगळेजण मिळून घेऊन पुढे जाऊया सगळेजण.
होतो होतो. अहो घेतो बरोबर. बघितलं आम्ही ताठर भूमिकेतनं आता सगळेच कोणाला आपण नावं ठेवायची नाही ती, पण प्रत्येक जण काय करतंय, बबन दादाला कसं बोलावं, अभिजित पाटलाला कसं बोलावं, कुणाला त्या राजू पाटलाला कसं, गणेशला कसं बोलावं, जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याला कसं बोलावं, ती पक्षाचा ही पक्षाचा आपल्याला त्रास होईल, असं करून आतापर्यंत कोणी पुढं आलं नाही.
बरोबर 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 बरोबर.
पण आपल्या भागात आता एक बाबा जसं राजू शेट्टीचं त्या भागात कार्य झालं, तसं थोड्या दिवसात जिल्ह्याचा एक कणखर कणखर आणि स्वाभिमानी आपला पाटील तयार होतोय, ह्याला मला लय अभिमान वाटलाय.
नक्की नक्की काम करत राहूया.
हो हो
सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रश्न कुठं मांडायचा हा प्लॅटफॉर्म नाही आणि तो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तयार होतोय, हेच खूप मोठं काम आहे.
हो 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 हा हो हो, लय भारी वाटलं मला, लय भारी वाटलं एकदम. आपण भेटू.
येस.
आणि आता कालचं जी काय आम्हाला बरं वाटलं, आम्ही जाऊन तिथं जायचो पाटलाकडे, मी पण गेलो 2-4 लोक घेऊन, बरं का.
हो. बरोबर. होय.
तर ते काय म्हणायचं मला बोलून, भाऊ जरा थांबा 2 दिवस, जरा एवढायचं त्या शेजारचा बांधा शेजारचा आहे म्हणून आम्ही आपलं बसायचो.
बरोबर बरोबर बरोबर.
पण हे कालचं तुमचं 2 वेळा अल्टिमेट दिलं, साहेबापाशी नेलं, ती 2 दिवसात देतो म्हणला, तरी पण शेवटचा मार्ग केला आणि त्यात यश आलं आणि येणार.
हो हो. येणार येणार येणार. ते सुद्धा बरं का, ते सुद्धा शेतकरी प्रति त्यांची सुद्धा भावना खूप चांगली आहे, पण आर्थिक अडचणीत आलेले आहेत.
आणि तुमच्या आणि ते
आता कारखानदारी सगळे संकटात आहे, पण लांबलंय.
हो हो
पण त्यासाठी आता त्यांनी सुद्धा मला 2 दिवस अल्टिमेट मागवून घेतलाय. मिळतील पैसे शेतकऱ्यांचे सुद्धा.
हा हा देणार देणार देणार. आता काय झालं माहिती आहे शेवट आता तुमच्या दारापर्यंत गेलं, आतापर्यंत कोणी असं गेलं नाही ना दारापर्यंत पोलीस गाडी नेईन एवढे
देणार देणार. हो हो. होय ना होय ना. हो होय ना होय ना. नाही असं काय नाही, तसा तो उद्देश आपला पण नव्हता. शेवटी आपण काय की बाबा ह्या सर्वसामान्य ह्या फाटक्या शेतकऱ्यांचं कोणीतरी मांडलं पाहिजे हो हे दुखणं.
हा हो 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 हो
आणि तोच उद्देश होता माझा. असा अजिबात सुद्धा नव्हतं की बाबा त्यांच्या समोर जाऊनच हे निदर्शनं करावे ते.
मला त्यांनी अगोदर 2 दिवसापूर्वी एखादा जर फोन केला असता ना, की आलं सर एक 2-3 दिवस थांबा, माझी टेक्निकल अडचण आहे, तरी सुद्धा मी सगळ्या शेतकऱ्यांना म्हणलं असतं की थांबूया.
नाही नाही नाही, ऐका. हा हा
पण त्यांची सुद्धा थोडीशी ताठर भूमिका असावी की मला त्यांनी कसलाच प्रतिसाद दिला नाही, म्हणून थोडंसं काल सुद्धा जावं लागलं.
नाही हो जरा नाही नाही नाही, एकदम चांगलं काम झालं. थोडा पोळवल्याशिवाय ती लाईनवर येत नाही ती.
खरंय.
एक आम्ही सुद्धा तिथं यंत्रणा घेऊन आलो असतो, पण आमचे बच्चू भाऊजी केमला तिकडं मगडे सोबत त्या राड्यामुळे आम्हाला येता आलं नाही.
नाही, असू दे. हो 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 चालतंय, करूया, चांगल्या पद्धतीनं काम करू आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांना जिथं कुठं अडचण असेल त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं आपण सहभागी होऊया.
चालते चालते, तुमच्या कार्याला. हो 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 हो
म्हणजे झालं.
हो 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 हो, आपला फोन सेव आहे ना तुमच्याकडं?
Yes yes yes. हो, आहे आहे आहे. मी घेतो, मी सेव्ह करून आता हे.
हो हो, दत्ताभाऊ व्यवहारे, प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष घ्या.
हो हो. होय होय होय. धन्यवाद धन्यवाद.
भेटू.